नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मित्रानेच घेतला मित्राच्या खुनाचा बदला. ही घटना सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील कोकिळेजवळील बसप्पाची वाडी येथील सचिन चव्हाण हा गेल्या दोन तीन महिन्यापासून जयसिंगपूर शाहूनगर येथे राहण्यास आला होता. सचिन चव्हाण हा सांगली जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार असून त्याचे अनेक सराईत गुन्हेगाराशी संबंध आहेत. कुपवाडमधील एका टोळीशी तो संबंधित असताना त्याने दोन हजार वीसमध्ये दत्ता पाटोळे यांचा खून केला होता. दत्ता पाटोळे याच्या खुनातील तो मुख्य आरोपी असल्याने पोलिसांनी त्याला त्या केसमध्ये पकडून त्याच्यावर गुन्हा दाखल केला होता. त्याला पोलिसांनी कोर्टासमोर हजर केले असता त्याला कोर्टाने शिक्षा सुनावली होती. ही शिक्षा भोगत असताना कोर्टाने त्याला सध्या जामिनावर बाहेर सोडले होते. तो सध्या जामिनावर बाहेर आला होता. सचिनला जामीन मिळाल्याचे दत्ता पाटोळे यांच्या साथीदारांना समजले होते. दत्ता पाटोळे यांचे साथीदार साहिल समीर वाले आणि परशुराम बजंत्री हे दोघेजण सचिनच्या पाळतीवर होते. दत्ता हा साहिल आणि परशुराम यांचा जिवलग मित्र होता. त्यालाच सचिनने ठार मारल्याने त्याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी ते दोघेही सचिनचा काढण्यासाठी प्रयत्न करत होते. काहीही करून सचिनला संपवायचेच असे त्यांनी पक्के ठरवले होते. परंतु सचिन हा जामिनावर बाहेर येऊन कोठे राहतो, तो काय करतो याची त्यांना काही माहिती नव्हती. त्याचे कारण दत्ता पाटोळे याच्या खुनानंतर सचिन चव्हाण यांच्या आईवडील आणि त्यांचा भाऊ हे सर्वजण बसप्पाची वाडी गाव सोडून गेले होते. त्यामुळे ते दोघे सचिनचा शोध घेत बसप्पाची वाडी येथे येत जात होते. तेथे गेल्यानंतर त्या दोघांना सचिनच्या आईवडील आणि भाऊ हे जयसिंगपूर येथील शाहूनगर येथे भाड्याने राहायला गेल्याचे त्यांना समजले. सचिन हा जेलमधून जामिनावर बाहेर आल्यानंतर तो आपल्या आईवडिलांना नक्कीच भेटणार हे साहिल आणि परशुराम यांना माहीत होते. त्यात सचिन हा कुपवाडमध्ये मित्रांना भेटायला येत असल्याची माहिती ही त्या दोघांना मिळाली होती. त्यामुळे ते दोघेही सज्ज झाले होते. आज ना उद्या तो तडाख्यात सापडणार याची त्या दोघांनाही खात्री होती. त्यासाठीच त्यांनी तशी तयारी केली होती. सचिन हा कधी एकटा सापडतो याची ते चाचपणी करत होते. त्यासाठी त्यांनी त्याचा एक दोन वेळा पाठलागही केला होता, पण तो काही त्यांच्या हाती लागला नाही. जामीन मिळून तो महिनाभर बाहेर मोकाट फिरतो याची त्या दोघांना खंत वाटत होती.
ते संधीची वाट पाहत त्याच्यावर टपूनच होते. सचिन हा अकरा एप्रिल रोजी कुपवाड येथे त्याच्या मित्राला भेटायला आल्याची माहिती साहिल आणि परशुराम यांना मिळाली. ते दोघेही दिवसभर कुपवाडमध्ये त्याच्या पाळतीवरच होते. साहिल आणि परशुराम हे दोघे आपल्याला मारण्यासाठी टपून बसल्याची माहिती मिळाल्याने सचिनही सतर्क झाला होता. कुपवाडमधील आपल्या मित्रांना भेटून तो दुपारी बारा एक वाजताच्या दरम्यान जयसिंगपूरकडे मोटरसायकलने जायला निघाला होता. त्यावेळी साहिल व परशुराम हे दोघे त्याचा मोटरसायकलने पाठलाग करत होते. सचिन हा कृष्णा नदीचा पूल ओलांडून हायवेवरून उदगावजवळील खोत पेट्रोल पंपाजवळ आला. त्यावेळी त्याचा पाठलाग करत दोन मोटरसायकलवरून पाच जण आले होते. याची जाणीव सचिनला नव्हती. अचानक त्यातील एकाने सचिनच्या आडवी मोटरसायकल लावली आणि त्याला खाली पाडले. वाहतुकीची वर्दळ असलेल्या हायवेवर भर दुपारच्या वेळी त्यांनी सचिनला खाली पाडले. तो खाली पडताच त्या पाच जणांनी धारदार शस्त्रांनी त्याच्यावर वार करण्यास सुरुवात केली. सचिन सावध असला तरी हा हल्ला अचानक झाल्याने तो बिथरला होता. त्याने बचाव करण्याचा प्रयत्न सुरू केला. तो जीव वाचवण्यासाठी पेट्रोल पंपाजवळील रावसाहेब जाळीहाल यांच्या फॅब्रिकेशनच्या दुकानात शिरला. त्या दुकानाच्या पाठीमागील खोलीचा दरवाजा उघडून तो जीव वाचवण्यासाठी बाहेर पडणार होता. इतक्यात त्या दोघांनी त्याला खोलीतून बाहेर ओढून आणले. त्याच्या हातावर एडक्याने सपासप वार केले. त्याच्या दोन्ही हाताचे मनगटं तुटून बाहेर बाजूला पडले. एवढ्यावरच ते थांबले नाहीत तर त्यांनी रस्त्यात पडलेल्या सचि सचिनच्या डोक्यातही त्याच एडक्याने सपासप वार केले. त्यामुळे सचिन जीवाच्या आकांताने ओरडत रक्ताच्या थारोळ्यात पडला. भर रस्त्यात हा प्रकार घडत असताना हायवेवरून जाणारे येणारे वाहने आणि लोकही भेदरले होते. कोणाला काही समजायच्या आतच त्या पाच जणांनी सचिनला भर दुपारी रस्त्यात लोळवले होते. तो रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. जीवाच्या आकांताने जीव वाचवण्यासाठी सचिन हा पळाला, पण त्यांनी त्याचा पाठलाग करून वाटेतच त्याचा मुर्दा पाडला. आपल्या जिवलग मित्राच्या खुनाचा बदला घेतला. या थरारक घटनेने हायवेवरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. लोकांनी घटनास्थळी एकच गर्दी केली होती.
या घटनेची माहिती कोणीतरी जयसिंगपूर पोलिसांना दिल्यावर जयसिंगपूरचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. भर दुपारी दिवसाढवळ्या हायवेवर खुनाची घटना घडल्याने पोलिसांनी तातडीने घटनास्थळावरील गर्दी हटवून मयताचा आणि घटनेचा पंचनामा करायला सुरुवात केली. या घटनेतील आरोपी प पळून जाणार असल्याची माहिती पोलिसांना आल्याने त्यांनी गस्तीवर असणाऱ्या पोलिसांच्या पथकाला त्याचा शोध घेण्याची सूचना केली. गस्तीवरील पथक आरोपीचा शोध घेत असताना हे संशयित आरोपी उदगाव येथील मोकळ्या मैदानातील एका टपरीमागे लपून बसले असल्याची माहिती त्यांना मिळाली. पोलिसांनी सापळा रचून त्यांना तेथून ताब्यात घेतले. इकडे पोलीस या घटनेचा पंचनामा करत असताना खून झालेली व्यक्ती ही सचिन चव्हाण असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या घटनेची माहिती पोलिसांनी सचिन यांच्या घरच्या लोकांना दिल्यावर त्याच्या आईवडिलांनी व भावांनी घटनास्थळी धाव घेऊन त्यांनी हंबरडा फोडला. या घटनेतील आरोपी पोलिसांना मिळून आल्याने सचिन चव्हाण यांचा खून त्यांनी का आणि कशासाठी केला याचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आले. या घटनेची फिर्याद मयत सचिन चव्हाण याच्या भावाने जयसिंगपूर पोलीस ठाण्यामध्ये दिली. त्यानुसार सचिन चव्हाण वय वर्षे चोवीस याच्या खून प्रकरणी साहिल सामिलवाले वय वर्ष सव्वीस, परशुराम बजंत्रे वय वर्ष पंचवीस, अमित वाघमोडे वय वर्ष सव्वीस, तुषार साखळे वय वर्ष पंचवीस याच्या विरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्यांना अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.